सांडलेल्या ओंजळीवर काय बोलू, सांडलेल्या ओंजळीवर काय बोलू, पांगलेल्या मंडळीवर काय बोलू. पेरले शेतात आम्ही कापसाला, पेरले शेतात आम्ही कापसाला, बोंड खाणाऱ्या अळीवर काय बोलू. आत माझ्या पाळतो मी सूर्य काही, आत माझ्या पाळतो मी सूर्य काही, व्यापलेल्या काजळीवर काय बोलू. साखरेचा पाक त्यांनी फस्त केला, साखरेचा पाक त्यांनी फस्त केला, मागच्या काळ्या मळीवर काय बोलू. दाबला आवाज जातो रोज येथे, दाबला आवाज जातो रोज येथे, गारद्यांच्या त्या फळीवर काय बोलू, गारद्यांच्या त्या फळीवर काय बोलू. मुक्त दर्या होत गेलो कापले मज, मुक्त दर्या होत गेलो कापले मज, खेकडे अन मासळीवर काय बोलू. रोपटे मी लावले बघ शांततेचे, रोपटे मी लावले बघ शांततेचे, बोचणाऱ्या बाभळीवर मी काय बोलू, बोचणाऱ्या बाभळीवर मी काय बोलू. सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. साहित्य कलेला वाहिलेला ललितकला फाउंडेशन निर्मित पालवी या प्रातिनिधिक गझल संग्रहातील गझलकार सोमिनाथ सोनवणे यांची या फळीवर ही गझल आता मी तुमच्यासमोर सादर केली. जे राहिलं नाही, जे होऊन गेलं आहे, अशा गोष्टीवर काय बोलू, अशा प्रश्नार्थक राबत्यातील हा मतला आयुष्यातून निसटून गेलेल्या गोष्टींवर बोलून काय मिळणार, काहीच अर्थ नाही असे सांगताना शब्द सौंदर्यातून अर्थ सौंदर्य निर्माण झाले आहे. आणि आज ठेवून ध्यास घेतलेली, अर्थप्राप्ती झालेली ही गझल व माझे सादरीकरण तुम्हाला आवडले असेल तर Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.